साठ वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी कुठल्याही मुलीला असं म्हणता आलं नसतं की माझी आई माझी मैत्रीण आहे, माझी आई माझी आई आहे, माझी आई आहे, ही माझी मुलगी आहे.
हो हो.
आता ते म्हणतात, ते नुसते वरवर म्हणत नाही, तर तशा पद्धतीचे नातेसंबंध बदलत गेले. स्त्री दिग्दर्शक असल्यामुळे सुसूत्रता आणि सुसंबद्धपणा असतोच, कारण स्त्रिया या जास्त संघटित आणि सुसज्ज. म्हणजे कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारलं की पुरुषांच्या हातून हरवलेले वस्तू आणि बायकांच्या हातून हरवलेले वस्तू तुमच्याकडे काय नोंद आहे, तर साधारण दोन वस्तू बायकांच्या हातून हरवतात तेव्हा पुरुष पन्नास वस्तू हरवल्याच्या तक्रार करून मोकळे झालेले असतात. परंतु समाज माध्यमांना किती महत्त्व द्यायचं आणि ते आपल्या आयुष्यात काय बदल घडवून आणतात हे आपण आपण ठरवलं पाहिजे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. एकोणीस एप्रिलला मायलेक नावाचा एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येत आहे. आई आणि मुलीचं नातं कसं असतं, किंबहुना आत्ताचं जे नातं आहे, आत्ताच्या ज्या जनरेशनचं नातं आहे ते कशा पद्धतीने रंगतं, त्याच्यामध्ये किती खटके उडतात आणि कसं फुलतं, याच सगळ्या गोष्टीवर भाष्य करणारा चित्रपट आहे. आणि या चित्रपटामध्ये आजोबांची भूमिका निभावणारे माझे आवडते कलाकार संजय सर माझ्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी खरंच खूप भारी वाटते पुन्हा एकदा तुम्हाला भेटून. मायलेक सिनेमा एकोणीस तारखेला भेटीला येतोय. संजय सरांचं आणि त्यांच्या आईचं नातं कितपत होतं आणि किती ओरडा संजय सरांनी आईकडून खाल्लेला आहे?
भरपूर भरपूर ओरडा खाल्लेला आहे.
अच्छा.
आणि जसं आमच्या काळामध्ये आई वडील आणि पालक आणि पाल्य यांच्यामध्ये जे नातं होतं साधारण घाबरून राहायचं, कारण अर्थात चूक आमचीच असायची, घाबरून राहू आम्ही असं घडत असायचं आतनं.
हो
परंतु या चित्रपटाचं मला काय वैशिष्ट्य वाटतं की संबंध जरी संबंध या चित्रपटाचं वैशिष्ट्य असं मला वाटतं की पालक आणि पाल्य हे हजारो वर्षापूर्वीपासून चालत आलेलं नातं आहे, परंतु काळाच्या ओघात ते कसं बदलत गेलं. साठ वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी कुठल्याही मुलीला असं म्हणता आलं नसतं की माझी आई माझी मैत्रीण आहे, माझी आई माझी आई आहे, माझी आई आहे, ही माझी मुलगी आहे.
हो हो.
आता ते म्हणतात, ते नुसते वरवर म्हणत नाही, तर तशा पद्धतीचे नातेसंबंध बदलत गेले आणि त्या बदलत्या नातेसंबंधांचं रूप याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. पूर्वी जे आपण चित्रपट बघितले कुठल्याही भाषेतले, तर आई आणि मुलगी यांचं एक ठराविक ठरलेलं नातं असायचं, असा एक अंतर असायचं त्याच्यामध्ये.
एक एक अंतर असायचं.
मनातलं सांगता येईल, मनातलं सांगता येईलच असं वाटायचं नाही. पण आता सांगतात. आता आमच्या घरी माझी मुलगी, आमच्या घरी थोडं उलट आहे, माझी मुलगी पालक आहे आणि मी आणि माझी बायको पाल्य आहोत. परंतु हे तिला हवं ते निर्णय घेणं वगैरे हे चित्रण याच्यामध्ये खूप चांगलं आहे. त्यामुळे तो खरंच आजच्या काळातला चित्रपट आहे. कॅलेंडरमध्ये दोन हजार चोवीस दाखवले म्हणजे दोन हजार चोवीसची गोष्ट होत नाही, त्याच्या कॅलेंडरच्या समोर असणारी माणसं जे वागतात त्याच्यावर तो चित्रपट ठरतो. आणि त्याचं फार सुंदर वर्णन आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय द्यायचं म्हणजे या चित्रपटाची लेखिका, कथा पटकथा संवाद इमियारा, आणि ते समजून घेऊन करणाऱ्या आमचे दिग्दर्शिका आणि ते आमच्यापर्यंत पोचवून आमच्याकडून ते काम काढून घेणं, किती मोठा कलाकार असू दे, शेवटी दिग्दर्शकाला त्याच्याकडून काम काढून घ्यायला लागतं. कारण कधीकधी तो जर यशस्वी असेल तर त्याच्या यशाच्या ठराविक ह्याच्यात तो असतो की तसंच झालं पाहिजे, आणि कथा कथा ही त्याच्यापेक्षा मोठी असते. तर ते त्यांनी फार सुंदर पद्धतीने काढून घेतलं. आणि तिकडचे चित्रीकरण करणं आणि चित्रीकरणाच्या आधी आणि चित्रीकरणाच्या वेळी जे एक वातावरण असायला लागतं तेही बघायला लागतं, त्यातूनच चांगलं हे येतं. तर तेही आमच्याकडे फार सुंदर केलं गेलं. आणि स्त्री दिग्दर्शक असल्यामुळे सुसूत्रता आणि सुसंबद्धपणा असतोच, कारण स्त्रिया या जास्त संघटित आणि सुसज्ज, म्हणजे कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारलं की पुरुषांच्या हातून हरवलेले वस्तू आणि बायकांच्या हातून हरवलेले वस्तू तुमच्याकडे काय नोंद आहे, तर साधारण दोन वस्तू बायकांच्या हातून हरवतात तेव्हा पुरुष पन्नास वस्तू हरवल्याच्या तक्रार करून मोकळ्या झालेले असतात. त्यामुळे ते इथे दिसत होतं आणि फार सुंदरच वातावरण आणि गाणी फार छान आहेत त्याची मी पाहिली आणि मला एकंदरीत खूप आनंद वाटला. थंडी बिंडी होती, सगळं ठीक आहे, मग पैशासाठी सगळेच काम करतात, कबूल नाही कोणी करत, पण पैशासाठी करतात. पण यावेळी मला खूप समाधान मिळालं काम केल्याचं.
अगदी अगदी नक्की. नाही बरं, तर खरंच खूप भारी वाटलं. सर, एक जरा वेगळा प्रश्न विचारायला तुम्हाला आवडेल की मराठी प्रेक्षक जो असतो तो आपल्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करत असतो, किंबहुना आपल्या कामाचा तो दरवेळेला कौतुकसुद्धा करत असतो. पण कधी कधी हाच मराठी प्रेक्षक, एक म्हण आहे मराठीमध्ये की निंदकाचे घर असावे शेजारी, अशा पद्धतीची भूमिकासुद्धा दरवेळेला आपल्यासमोर साकारतच असतो. काय सांगाल आत्ताच्या घडीचं जे सोशल मीडियामुळे ट्रोलिंग वाढत आहे, किंबहुना जे प्रेक्षक वर्ग आपल्यावर, किंबहुना सगळ्याच नाटकावर, मालिकांवर, कलाकारांवर वगैरे त्यांच्या पर्सनल लाईफवर एक निंदा करायचं प्रमाण खूप जास्त पद्धतीने वाढलं आहे. एक संजय मोने कलाकार म्हणून सुद्धा या गोष्टीकडे कसं बघता आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघता?
काय आहे की हे मी सामाजिक समाज माध्यमावरच बोलून दाखवते, परंतु समाज माध्यमांना किती महत्त्व द्यायचं आणि ते आपल्या आयुष्यात काय बदल घडवून आणतात हे आपण आपण ठरवलं पाहिजे. मी लगेच काय होतं, आता तुम्ही Facebook आहे, काय जे असेल काय जे असेल त्याच्यात फोटो काढतात, सहा दिवस आम्ही लंडनला चाललो, बारा दिवस आम्ही लंडनला चाललो आणि घरात चोऱ्या होतात.
हो.
अरे ते काय अटकेपार झेंडे लावलेत का तुम्ही काश्मीरला गेलेत म्हणून? काय गरज काय आहे, कशाला वेळ वाया जातो आणि नका त्याच्या नादी लागू. त्यांना त्यांना त्यांचं व्यवसाय आहे, त्यांना त्यांना त्यांची पोटं भरायची आहेत, पण आम्हालाही आमची पोटं भरायचं, त्याच्यामध्ये कुठेतरी राहणार, फार जवळ जाऊ नये कोणाचे.
बरोबर.
ते एका सिनेमात फार वाक्य होतं छान, ये पोलीसवाले यांचे ना दोस्ती अच्छी ना दुश्मनी अच्छी.
ना दुश्मनी अच्छी,
तसंच मला वाटतं सो समाज माध्यमांमधून त्यांच्यावर वैरी नको आणि त्यांच्यावर मैत्री नको, आपापलं अंतर ठेवून राखा आणि राखून वागा.
मैत्री नको. अगदी. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास सर आपण इकडे थांबूया. खरंच खूप भारी वाटतं तुमच्यासोबत गप्पा मारून. आपण पुढे सुद्धा अशाच मारूया. जाता जाता तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला sir all the very best.
विशेष करून आमच्या निर्मात्या आणि आमची नायिका सनाया आणि सोनाली यांना जास्तीत जास्त शुभेच्छा तुम्ही द्याव्यात, लोकांनी द्याव्यात आणि चित्रपटाला लोकांनी यावं ही प्रार्थना.
पुन्हा एकदा सर खरंच खूप धन्यवाद.
चालेल.